Audio Jungle.
O B C आरक्षण बचावासाठी आज रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड तालुक्यातील ओबीसी समाज बांधवांनी एकत्र येत भव्य मोर्चाचे आयोजन केले. शहरातील कुणबी भवन येथे प्रथम सभा घेण्यात आली. या सभेनंतर निघालेल्या मोर्चामध्ये आरक्षण आमच्या जगण्याचा आधार, त्यावर नाही कुणाचा अधिकार, आरक्षण आमच्या हक्काचे नाही कुणाच्या बापाचे अशा जोरदार घोषणा देत संपूर्ण मंडणगड शहर दणाणून गेलं. हा मोर्चा मंडणगड पंचायत समिती एस टी मुख्य चौक मार्गे तहसील कार्यालयावर धडकलाय. तहसील कार्यालयाच्या आवारात पोहोचताच ओबीसी समाज बांधवांनी सरकार विरोधात तीव्र घोषणाबाजी केली आणि आपला रोष व्यक्त केलाय. यावेळी निवासी नायब तहसीलदार संजय गुरव यांच्याकडे चोवीस प्रमुख मागण्यांचं निवेदन सादर करण्यात आलंय. निवेदनाचं वाचन विश्वनाथ रक्ते यांनी सर्वांसमोर केले. तर माजी सभापती भाई पोस्टुरे यांनी उपस्थित जनतेला संबोधित करत आरक्षण हा ओबीसी समाजाचा जगण्याचा आधार असून त्यावर कुणाच्याही जातीचा डल्ला चालणार नाही असा ठाम इशारा दिलाय. निवेदनामध्ये प्रमुख मागण्यांमध्ये हैदराबाद गॅझेटियरच्या आधारावर मराठा समाजाला ओबीसी आरक्षणाचा लाभ देऊ नये, न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती बरखास्त करावी, एक जून दोन हजार चार रोजी ओबीसी यादीत समाविष्ट करण्यात आलेल्या मराठा कुणबी व कुणबी मराठा पोट जातीचा शासन निर्णय रद्द करावा, जातनिहाय जनगणना करावी, शामराव पेजे महामंडळाला पंधराशे कोटी रुपयांचा निधी द्यावा, पेजे व मस्कर समितीच्या मागण्या पूर्ण कराव्यात, नॉन क्रिमिनल अट रद्द करावी, ओबीसी विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण द्यावे, महाज्योती शिष्यवृत्ती लागू करावी अशा महत्त्वाच्या मागण्या समाविष्ट होत्या. या मोर्चामध्ये माजी सभापती भाई पोस्टुरे, रामदास रेवाडे, अनंत लाखण, प्रकाश शिगवण, विश्वनाथ रक्ते, जितेंद्र दवंडे, रघुनाथ पोस्टुरे, सचिन थोरे, सुभाष सापटे, आदेश मर्चंडे, प्रवीण जाधव, चेतन सापोते, निलेश गोवळे, निलेश रक्ते, राकेश साळुंखे, दशरथ सापटे, सखाराम माळी, सुनील खाडे, शंकर कदम, राजेश मरचंडे यांच्यासह मोठ्या संख्येने ओबीसी समाज बांधव उपस्थित होते. कुणबी समाजोन्नती संघ मुंबईच्या आदेशानुसार निघालेल्या या मोर्चाला मंडणगड तालुका कुणबी सेवा संघटना, नाभिक सुतार, भंडारी, मुस्लिम व बौद्ध समाजातील संघटनांनी सक्रिय पाठिंबा दर्शवलाय. या मोर्चामुळे मंडणगड शहरात ओबीसी समाजाची ताकद आणि हक्कांसाठीचा लढा ठळकपणे दिसून आलाय.
म्हणून आपण सर्वांनी जागृत झालं पाहिजे. ज्या बाबासाहेबांच्या योगदानातून आरक्षण मिळाले ते बाबासाहेब म्हणतात, जागृत दिसतो तुम्ही कधी विक्री करू नका. आणि आज आपण सगळे जे जागृत झालात आणि ही जागरूकपणा आपण कायमस्वरूपी ठेवले पाहिजे. आज तुमच्या आणि आमच्या व्यथा एकच आहेत. आरक्षण लागू झालं पण अंमलबजावणी आजपर्यंत आपली होऊ शकली नाही आणि म्हणून आरक्षणाची गरज सगळ्यांना पडते. मी या ठिकाणी नमूद करेन की या बहुजन समाजामध्ये कुणबी समाज मोठ्या प्रमाणात आपण जेव्हा जेव्हा अशा प्रकारच्या जागृती आरक्षणाची भूमिका घ्याल तेव्हा इथले S C S T O B C समाज आपल्यासोबत शंभर टक्के सोबत असेल, पाठीशी सोबत असेल. म्हणून आपण त्वरित यासाठी खऱ्या अर्थानं आपल्या समाजामध्ये आरक्षणाची भूमिका समजावून सांगण्याची जबाबदारी तुमची आमची आहे. आज आरक्षणाच्या विषयी चुकीच्या पोस्ट या ठिकाणी व्हायरल होतात आणि आरक्षण कसं चुकीचं आहे या सांगण्यात सुद्धा एक ग्रुप तयार आहे. मग तुमच्या आमची तयारी आहे की कुणबी समाजाला आरक्षण काय असलं पाहिजे. आमच्या मराठा समाजाला विरोध नाही तर आरक्षण हे जातीचं नाही, आरक्षण हे एका समुदायाला आहे आणि त्या समुदायाला आरक्षण असल्याचा गोष्ट संविधानामध्ये नमूद आहे. त्यामुळे या पुढची जी लढाई आहे ती जागृतपणे लढण्याची गरज आहे. आपण अधिक व अधिक पद्धतीने आपण सर्व प्रमुखाने आरक्षणाच्या विषयी समाजामध्ये जनजागृती करणं गरजेचं आहे. आणि भविष्यातलं हे आंदोलन केवळ ओबीसी समाज नसून तुमच्या आमच्या सर्वांचं आहे, कारण आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. ही भूमिका घेऊन आपण सर्वांनी लक्षात ठेवावं आणि आयोजकांनी या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. आणि शिक्षणाच्या बाबतीत सुद्धा आपण जरा जागरूक असलं पाहिजे, कारण जेव्हा जेव्हा शिक्षणासाठी जागा निघतात का कुणबी समाजाच्या मुलं किंवा मुलीच्या फॉर्म देतात तेव्हा त्या ठिकाणी कुणबी लवा पाटीदार असा एकही ऑप्शन ठेवून कुणबी समाजातील मुलं या शिक्षण कसे वंचित होतील अशा प्रकारच्या साहेब एजन्सी त्यांना जातात, तर त्या एजन्सीला सुद्धा आपल्या बारकाईचं लक्ष असलं पाहिजे आणि कुणबी कुणबा हा समाजात कोणी कोकणामध्ये आहे अशा प्रकारची भूमिका आपण त्या त्या ठिकाणी नमूद करणे गरजेचं आहे. मग निवेदन दिले पाहिजे, आंदोलन केले पाहिजे आणि या सर्व घडामोडीमध्ये इथला सर्व समाज आपल्या सोबत असेल अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करतो आणि आपण थांबतो. धन्यवाद.